नमस्कार, मी प्रवीण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तुम्ही आता बघू शकता bhandardara डॅमचं गार्डन अर्ध पाण्यामध्ये गेलेलं आहे पूर्ण. स्पिलवे गेटचं पाणी जास्त सोडल्यामुळं पूर्ण डॅम ही तुम्हाला खाली दिसत असेल बघा, पूर्ण पूर्ण भरलेलं आहे डायरेक्ट. ही समोर डॅमची भिंत दिसते तुम्हाला आणि या साईडला बघा आता स्पिलवे गेटचं प्रमाण एवढं वाढवलंय की एकवीस हजार क्यू क्युसेसने पाणी सोडलेलं आहे पूर्ण. ही स्मशानभूमी पण पाण्यात गेली बघा अर्धी. अजून थोडं पाणी सोडलं तर डायरेक्ट पत्रे पण पाण्याखाली जातील पूर्ण. डॉटसनचं पाणी सोडलेलं आहे त्यात बिलकुल दिसत नाही बघा, पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे. आता इथून पुढे स्पिलवे गेटला जातोय, स्पिलवे गेटचं तुम्हाला दाखवतो मी आता. आता मी स्पिलवे गेटला आहे. पूर्ण गेट अर्धा गेट वरती ओपन केलेला आहे बघा. पाण्याचा प्रेशर किती आहे पूर्ण, डोळे फिरतील एवढा चालू आहे पाऊस. हे पूर्ण स्पिलवे गेटचं बघा आता. हा दुसरा गेट पण पूर्ण वरती केलेला आहे. आवाज नसेल येत तुम्हाला माझा, पण पाण्याचा वेग जास्त आहे बघा आता पूर्ण. हे पूर्ण गेट वरती केलेलं आहे. हे बघा, पाणी म्हणजे पाणी, पाण्याचा उद्रेक चालू आहे, अतिवृष्टी चालू आहे bhandardara परिसरामध्ये पूर्ण. मी आता randha फॉल मध्ये आलेलो आहे. बघा तुम्ही पाणीच किती झाले, पाणी पाणी पूर्ण हे पूर्ण पाण्यात गेले बघा. अजून स्पिलवे गेटचा ओपन केला तर हे पूर्ण पागोटा पाण्यात खाली जाईल पूर्ण. हे बघा आता पूर्ण पाणीच आहे. randha फॉल मधून दिसते आता आत्ताच नजारा. हे वरती पण पाणी आले बघा मंदिराच्या लेवलला पार पूर्ण. उद्रेक म्हणजे उद्रेकाच्या पाण्याचा पूर्ण मंदिराच्या पायरीला पाणी लागले पूर्ण. एवढा पाऊस चालू आहे वरती अजून, खाली पूर्ण गाळ चालाय. हे आता मंदिरात आलोय आपण. हे घोरपडा देवी मातेचं मंदिर. इकडनं बघा पाणी किती प्रवाह चालू आहे पाण्याचा. हे पूर्ण पाणी दिसते बघा.
हा पाण्याचा उद्रेक पूर्ण, हा पूर्ण पाऊस चालू आहे इथं. हे ब्रिज वरती आलो बघा आता. जसा पाण्याचा वेग वाढतो तसं तशी लेवल वाढत चालली पूर्ण. हे शेंडीकडे येणार पाणी पूर्ण, हे पूर्ण पाणी चाललंय रंधा फॉलला. ब्रिज वरतून बघायला हे सगळे लोक गर्दी चालू आहे अजून. हे बघा, आज संध्याकाळपर्यंत निळवंडे डॅम पूर्ण भरणे, पूर्ण क्षमतेने भरेल. हे पूर्ण पाणी बघा आता. इथे मंदिर होतं बघा. हा रंधा फॉल वाटतच नाही, एवढा पाण्याचा वेग वाढलेला आहे पूर्ण. पूर्ण वॉटरफॉल पाण्यात गेलेला आहे पूर्ण randha waterfall. हा भंडारदऱ्यातला उद्रेक आहे पाण्याचा. हे बघा, सुनामी सारखा बघा, पाणीच पाणी एकदम. हे पूर्ण पाण्यात गेलेलं randha waterfall. हे घोरपडा देवीचं मंदिर दिसतंय समोर बघा तुम्हाला. हे randha waterfall बघा, हे ज्या बाहेरच्या देशातलं नाही, हे भारतामधलं.
हे randha waterfallचं बघा किती पाणी वाढलंय पूर्ण. आता इकडे पण पाडलंय पाणी. निळवंडे धरण भरल आता. पाण्याचा वेग वाढतोय. आता मी इथून निघतो पटकन. दोन्ही साईडनी प्रेशर वाढलंय आता. हे बघा, नुसता उद्रेक चाललाय पाण्याचा. हे बघा, आता व्हिडिओला इथं स्टॉप करतो मी. व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना शेअर करा. bhandardara परिसरामध्ये अतिवृष्टी चालूच आहे अजून.